तर आता आज आहे रविवार आणि आम्ही
हॅलो हॅलो, काय म्हणता? हा,
तर आता आपण जात आहोत कुठे? सिंधुदुर्गात, कोकणात. शेट, आता तुम्ही समजू शकता हे काय झालं आहे. ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, आता शिव्या आता काय सगळेच देतात.
काय घातलंय?
तर मी हे व्हिडिओ यूट्यूबला टाकणार आहे, सो कोणी नो.
ह्या ना
तर इथे हे पाणी आहे, आपण बघू शकता, उत्कृष्ट प्रमाणात पाणी आलेलं आहे. तुम्हाला आता नाही समजणार. ओ this is it. तर आमचा हा आता फेरफटका चालू आहे,
रवलं पाणी.
because we have Mitsubishi Mitsubishi Pajero Sports. We don't have any Pajero Sport. We don't have any Pajero Sport. हे सगळं पावसाचं पाणी आहे. Let's see guys. O M G, this is dog. तर आता आम्ही पजेरोवरून वॅगनर मध्ये आलेलो आहोत. हे तुम्ही पाहू शकता, पाणी पाणी पाणी. हे विहीर आहे,
टोटली डुबलेली आहे.
विहीर पाण्याखाली गेलेली आहे.
अरे पाण्याची झोत बघ रे.
काय पाण्याची झोत आहे.
भुईमुगाच्या बावडीतला बावडीत जर पाणी लागला तर समजायचं रस्त्यावर पाणी येताना.
काय बोलायचं आता नैसर्गिक आपत्तीला, जे आहे ते आहे, आहे ते स्वीकार करायचं. आपण आहोत उमरमाळ्या इथे, मुंबई गोवा हायवे, आणि इकडे पाण्याचा भरपूर प्रवाह आहे, तुम्ही बघू शकता. मी आता गाडी इथून पाठी घेतोय कारण आपल्याला काही चान्सेस नाही आहे.
थांब रे जरा, वाईट थांब रे पाच मिनिटं.
मागे इर्टिगा.
पाच मिनिटं पाच मिनिटं म्हणता म्हणता ही गोष्ट आपल्या जीवावर बेतणार आहेत.
कोणा तुझ्या वर्गातले असतात.
बघ बघ कुणाल, सगळेजण म्हणतायत की पहिल्या वर्षी असं एवढं झालेलं आहे. आता सगळेजण गाडी युटर्न घेत आहेत आणि हायवे वाढून उपयोग काय, गव्हर्नमेंट बिव्हर्नमेंट सगळे विषय.
हायवे वाढवून उपयोग काय? उतर उतर उतर, ए मागे घेऊन ठेव.
गो
जरा थांबताय, दा, दा, दाबताय गाडी, मग उतरा. म्हणजे कशी रिवर्स जाऊ बरी आपण.
अडे जा अडे जा.
एकच सेकंड.
हा, आता उतरा.
आता उतरा.
उतरात ते उतरा.
उतरत उतर, थांब ना. आपल्या ब्लॉग करूचो असा.
पुण्यात आपण इकडनं उतरूया.